अपराध. कमल आणि विभावरी दोघी बहिणी. कमल कॉलेजला गेली आणि प्रेमात पडली. वडील लहानपणीच वारले. आईने खूप कष्टाने दोघांना वाढवलेलं. कमल घरातून पळून गेली. आईने रागात कमलशी संबंधच तोडून टाकले. कमलला पहिल्याच वर्षी मुलगा झाला. विभावरीचं शिक्षण झालं. हेमंतचं स्थळ बघून आईला आनंद झाला. परिस्थिती नसतानाही आईने थाटात विभाचं लग्न करून दिलं. कमलच्या मुलाच्या तिसऱ्या वाढदिवसाला तिचा नवरा त्याला ड्रेस आणण्यासाठी गेला. कमलचा नवरा मुलाला कडेवर घेऊन उभा होता. इतक्यात समोरून येणाऱ्या ट्रकचा ताबा सुटला आणि कमलचा नवरा मुलासकट ट्रकखाली आला. धावत आलेल्या कमलला समोर फक्त रक्तमांसाचा चिखल दिसत होता. बातमी आली आणि आईला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. विभावरी आईजवळ बसली होती. आई म्हणाली, विभा, मी वाचत नाही आता. मला एक वचन दे. कमलला सांभाळ शेवटपर्यंत. आता तूच तिची आई हो. आणि आई गेली, सारं संपलं. कमलला विभा आपल्या घरी घेऊन आली. दुसरा पर्यायच नव्हता. कमल एका खोलीत राहू लागली. ती फारशी बोलत नव्हती. विभावरी हेमंतचा संसार छान चालला होता. बघता बघता लग्नाला चार वर्ष व्हायला आली. आता बाळासाठी आपण सिरियस व्हायला हवं दोघांनीही ठरवलं. दुसऱ्याच दिवशी हेमंतने स्त्रीरोगतज्ज्ञांची अपॉइंटमेंट घेतली. दोघांच्याही तपासण्या झाल्या. मिस्टर हेमंत, तुमच्या मिसेसच्या गर्भाशयात प्रॉब्लेम आहे. डॉक्टर म्हणाल्या. म्हणजे काय हो डॉक्टर? त्याचं काय आहे, विभाच्या गर्भाशयाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे विभावरीला मूल होणं शक्य नाही. दोघांनाही त्या काय सांगत आहे ते कळतच नव्हतं. कानात फक्त एवढेच शब्द घुमत होते, विभा आई होणार नाही. पण डॉक्टर, आता काहीच उपाय नाही का हो? विभा रडत होती. तेव्हा हेमंत म्हणाला, जाऊ दे विभा, आपण एखादं मूल दत्तक घेऊ. विभावरी म्हणाली, मला नकोय दत्तक मूल. मला आपलं बाळ हवं आहे. हेमंत, तुम्ही दुसरं लग्न करा. हेमंत अवाक झाला. डॉक्टर म्हणाल्या, अशा टोकाला जाऊ नका. अहो, मेडिकल सायन्स खूप पुढे गेले आहे आता. तुम्ही स्वतःच्या पोटात मूल वाढवू शकत नसल्या हे जरी खरं असलं तरी तुम्हाला स्वतःचे मूल होऊ शकते. ते कसे काय? त्या टेक्निकलचे नाव आहे I V F. पण त्यासाठी तुम्हाला एक सरोगेट मदर लागेल. विभा म्हणाली. विभा म्हणाली, ते जे काय असेल ना ते आणू आपण. थांबा, आधी नीट समजून घ्या. सरोगेट मदर म्हणजे अशी बाई जी तुमचं मूल तिच्या शरीरात वाढवेल आणि बाळ जन्माला आलं की तुम्हाला देऊन टाकेल. हेमंत म्हणाला, पण आमचं मूल पोटात वाढवायला तयार असणारी बाई आणायची कुठून? डॉक्टर म्हणाल्या, मी तुम्हाला पुण्याच्या इन्फर्टिलिटी सेंटरचा पत्ता देते. ते तुम्हाला I V एफबद्दल संपूर्ण माहिती देतील. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या वकिलाचा सल्ला घ्या. मूल नाही म्हणून दुःख आणि आपलं मूल होऊ शकतं म्हणून आशा. I V F ही काय भानगड आहे आणि त्याबद्दल उत्सुकता. कमलला विभावरीने सारं सांगितलं. दुसऱ्या दिवशी तिघेही पुण्याला गेले. तिघांना डॉक्टरांनी I V एफबद्दल त्यांना समजावून सांगितलं. आता तुम्हाला अशी स्त्री शोधायची आहे. ती स्त्री एकवीस ते पस्तीस वयाची हवी. जिचं एकतरी बाळंतपण कोणत्याही कॉम्प्लिकेशनशिवाय झालेलं असावं. ती निरोगी असेल आणि कोणत्याही पैशांच्या मोबदल्याशिवाय ती निस्वार्थी भावनेने तुमचं मूल वाढवायला तयार असेल. हेमंतने मित्राला फोन केला आणि हेमंत सांगत होता. त्याचं बोलणं विभाच्या कानावर येत होतं आणि अचानक तिचे डोळे चमकले. हेमंत, अरे ऐक, अशी एक बाई आपल्या घरातच आहे. कोण? कमल?
हेमंत दचकला. काहीही काय विभा, आपण शोधू कोणीतरी. अरे पण कोणीतरी का? ही का नको? अगं विधवा आहे ती, लोक काय म्हणतील? आणि आपण तिला आधार दिलाय त्याचे उपकार असे फेडायला सांगायचे? नाही नाही विभा, तू हा विचारसुद्धा मनात आणू नकोस. हेमंत म्हणाला. हेमंत, अरे विधवा आहे ती, आपण नऊ महिने दुसरीकडे कुठेतरी राहू, पाहिजे तर आपल्या फार्म हाऊसवर राहू. आणि उपकार आपण तिच्यावर केले नाहीत तर मी आईला वचन दिलंय, उपकार ती आपल्यावर करेल, आपल्याला बाळ देऊन. आणि बाळ आणि कमल दोघेही आपलेच आहे. हेमंत म्हणाला. विभा, ते शक्य नाही, हट्ट सोड तू. तुम्ही हा विषय माझ्यावर सोडा. आणि विभा उठून कमलच्या रूममध्ये गेली. विभा कमलच्या पायावर कोसळली. कमे, एवढं सुख दे गं मला. तुला हे करायलाच हवं माझ्यासाठी. कमल हादरली. हे काय भलतंच वाढून ठेवलंय आयुष्यात. विभा नको गं अशी भलत्याच पेचात टाकू. देवा, अशी वेळ आणलीस माझ्यावर. जोडीदार गेला, पोटचा गोळा गेला. आत्ताशी कुठे विसराळी पडत होती, त्यात हे काय भलतेच बोलते विभावरी. हे शक्यच नाही. लोक काय म्हणतील? एक विधवा गरोदर राहिली? शी शी, मी नाही असा विचार करू शकत. आणि पोटात पोर कोणाचं वाढवायचं तर बहिणीचं. कमे, हात जोडते तुझ्यापुढे. कमलला काही समजेना. पण विभावरी उठली ती कमलचा होकार घेऊनच. तिघेही परत इनफर्टिलिटी सेंटरला गेले. कमल शांतपणे येईल त्याला सामोरे जात होती. तिच्या डोळ्यासमोर एकच होतं, विभाचं आपल्या उपकारकर्तीचं बाळ वाढवायचं, बहिणीला आई करायचं. पहिल्या बाळाच्या वेळी जोडीदार बरोबर होता, आता परत बाळ होणार, पण या अशा विचित्र परिस्थितीत. मध्येच डॉक्टरांच्या बोलण्याने ती भानावर आली. कमल, तब्येत छान आहे तुमची. सर्व तपासण्या आणि I V F मिळून साधारण एक महिना लागेल. हेमंत खूप भांबावला होता. एकीकडे त्याला अपराधी वाटत होतं, दुसरीकडे मनोमन तिचे उपकार कसे फेडावे हेही कळत नव्हतं. तिला आपण कधीच काही कमी पडू द्यायचं नाही, आयुष्यभर सुखात ठेवायचं. एक महिना गेला, I V F झाले. कमलचा बरोबर एक महिन्याने रिपोर्ट आला. ती गरोदर राहिली होती. दरम्यान हेमंतने विभावरीला विचारलं, आपण कायदेशीर कॉन्ट्रॅक्ट करावं असं माझा वकील मित्र म्हणतोय, काय करावं? विभा म्हणाली, कोर्टाची वेळच येणार नाही. माझी मोठी बहीण आहे ती. आपण काय तिला वाऱ्यावर सोडणार आहोत का? आणि हो, तीही मुलावर हक्क सांगणार नाही. अहो, तिचा हक्क आहेच, आपण मान्यच करतो तो. आयुष्यभर एकत्रच राहणार आपण. उगाच कायद्याची भानगड नको. तरीही तुम्ही म्हणत असाल तर करू आपण. त्यानुसार केलेल्या कायदेशीर कागदपत्रांवर कमलने सही केली. विभा कमलची खूप काळजी घेत होती. पाचवा महिना लागला आणि तिघेही फार्म हाऊसवर राहायला गेले. कमलला सातवा महिना लागला होता. सोनोग्राफीचे रिपोर्ट ओके आले होते. कमलला या बाळाविषयी ओढ वाटली पाहिजे तरच हे बाळ छान होईल. त्यामुळे विभावरी सतत कमलला बोलताना आपलं बाळ म्हणायची. कमलही हळूहळू बाळात गुंतत चालली होती. बाळ कसे दिसेल, कसे हसेल याचा विचार करायची. कमलला नववा महिना लागला आणि कमलला चेकअपसाठी नेलं. डॉक्टरांनी विभावरीला म्हणाल्या, बाळाची आई कशी आहे? विभा म्हणाली, बाळाची आई मी आहे. कमल फक्त सरोगेट मदर आहे. विभा अस्वस्थ झाली होती. बाळ माझ्या नावाचं आहे, मी त्याची आई आहे आणि ही कमल जर सतत समोर येत राहिली तर ती बाळाला दूध पाजणार. निदान एक वर्षभर तरी कमलला आपल्या बाळापासून दूर करता येणार नाही. कमी त्याला म्हणू लागली, मीच तुझी आई आहे तर ते बाळ तिच्याकडेच राहणार. विभाच्या मनात वादळ थैमान घालत होतं. कालपर्यंत जी बहीण देवासारखी वाटत होती आज तीच वैरीण झाली होती.
तिला बाळ हवं होतं. कमीपासून हवं होतं. पण आता कमी तिला नको वाटत होती डोळ्यासमोर. पण आता मग काय करावं? आधी बाळ जन्माला तर येऊ दे, मग हे आपलं बाळ आपण कमीपासून घेऊ. नऊ महिने भरले. कमलला उठायला बसायला त्रास होत होता. आता एक दोन दिवसातच डिलिव्हरी होईल डॉक्टर म्हणाल्या. आणि तसंच झालं. कमलला दवाखान्यात हलवलं. तिचं ओरडणं ऐकून हेमंत घाबरला होता. विभावरी बाळ बघायला आतुर झाली होती. गोंडस, गुलाबी रंगाचं, इवलेसे हातपाय हलवत टुकटुक बघणारं बाळ घेऊन डॉक्टर बाहेर आल्या. विभावरी विस्फारलेल्या डोळ्यांनी बघतच राहिली. भरपूर काळेभोर जावळ असलेले ते बाळ तिने कुशीत घेतले. विभावरीच्या आनंदाश्रू वाहत होते. हेमंत म्हणाला, कमलची तब्येत कशी आहे? डॉक्टर म्हणाल्या, उत्तम. पण आता गुंगी आहे डोळ्यावर आराम करू द्या मग भेटा. हेमंत बाळाकडे एकटक पाहत होता. थोड्या वेळाने डॉक्टरांनी दूध पाजायला बाळाला नेलं. सिस्टरने ते घेऊन आत गेली. विभा पण आत गेली. कमलजवळ बाळ दिलं. कमल किती नशीबवान. मी हिच्यामुळे आई होईल. पण हे सुख मला नाही. चटचट आवाज करत बाळ दूध पीत होतं. ती त्या बाळाच्या डोक्यावरून हात फिरवत होती. त्याला कुरवाळत होती. विभाच्या मनात वादळ घोंगावत होतं. कमल आपली बहीण आहे हेसुद्धा विभा विसरली होती क्षणभर. बाळाला दूध पाजायला दिलंच पाहिजे का? जी मुलं अनाथाश्रमात वाढतात तीसुद्धा जगतात की आईशिवाय. आपणही आता तेच करायचं. बाळाला वरचं दूध पाजायचं. मी त्याची खूप काळजी घेईन. हेमंतला अचानक कंपनीच्या कामासाठी दिल्लीला जावं लागलं. हेमंत दिल्लीला गेला. विभाला तो पुन्हा पुन्हा कमलची काळजी घे, तिच्याकडे लक्ष दे असे सांगत होता. तसतसा विभाचा विचार अधिक पक्का होत होता. विभा कमलच्या खोलीत आली. कमल, तू आता बाळात जास्त गुंतू नकोस. तुझी तब्येत चांगली आहे आता. तू दुसऱ्या शहरात जाऊन राहा. मी सर्व व्यवस्था करेन तुझी. पण तू परत यायचे नाहीस. बाळाची काळजी मी घेईन. त्याने आई मलाच म्हणायला हवं. आणि हो, उद्यापासून सिस्टर बाळाला वरचे दूध देतील. त्याला आता त्याची सवय व्हायला हवी. कमलला हे ऐकून चक्करच यायचं बाकी होतं. विभा, अगं डोकं फिरलंय का तुझं? त्याला जन्मून अवघा एक दिवस झालाय. माझ्याशिवाय ते कसं राहील? आईशिवाय त्याला पोरकं नको करूस गं. मी हात जोडते तुझ्यापुढे. आणि आज असं एकाएकी काय झालंय? कालपर्यंत तर तू आपण एकत्र राहू, एकत्र वाढवू असं म्हणत होतीस. आता अचानक असं काय घडलंय? माझं एक दिवसाचं बाळ माझ्यावाचून कसं राहील? आई वेगळं नको करू त्याला. विभा भडकली. माझं बाळ हेच आवडत नाही मला. माझं बाळ आहे ते, तुझं नाही. तू फक्त पोटात वाढवण्यापुरता आई होतीस. आता इथून पुढे तुझा या बाळावरती काडीचाही हक्क नाही. आपण कायदेशीर कागदपत्रं केली आहेत ना, त्यानुसार मी आणि हेमंत आई-बाबा आहोत त्याचे. कमल रडत होती. ती म्हणाली, मी हेमंतला बोलते. कुठे आहे तो? तो दिल्लीला गेलाय. इतक्यात येणार नाही. कमल रात्रभर रडत होती. त्यामुळे तिची शारीरिक अवस्थासुद्धा बिघडली. काय झालंय कमलला? काहीतरी ताण घेतला आहे त्यांनी. काही सांगत पण नाही.
असा ताण घेणं बरं नाही त्यांच्या तब्येतीला. अशावेळी खूप जपायला हवं. डॉक्टरबाई विभाला विचारत होत्या. विभाला संशयाने पछाडलं होतं. माझं बाळ ही घेईल का? हेमंत तर कमलला कधीच दूर करणार नाही. त्याचा फार जीव आहे तिच्यावर. आता पुढे काय होईल? कमल सतत बाळाजवळ असणार. हेमंतला बाळाची खूप ओढ आहे. म्हणजे तो पण सतत त्या दोघींजवळच असणार आणि मग त्याला कमलच जवळची वाटू लागली तर? विभा फेऱ्या मारत होती. कमलला बोलून आपण मोठी चूक केली. चार दिवसात हेमंत येईल. कमलने त्याला माझ्याबद्दल सांगितलं तर? हेमंत हे कधीच सहन करणार नाही. काय करावं आता? पण समजा कमल आणि हेमंतची भेटच नाही झाली तर? हेमंतला हे कधीच कळणार नाही. विभाने आपल्या पर्समधून पैसे काढून वॉर्डबॉयला दिले. त्याच्या कानात कुजबुजली. संध्याकाळी त्याने एक बाटली आणून दिली. या कमीला कायमचीच झोपवायची आता. तिने पर्स टेबलावर ठेवली आणि ती टॉयलेटमध्ये गेली. परत आली तेव्हा कमल गाढ झोपली होती. विभा रात्रभर झोपली नाही. या कुशीवरून त्या कुशीवर वळत राहिली. या विचारातच तिचा पहाटे डोळा लागला. सकाळी तिने आवरले. पर्स खांद्यावर घेतली. पर्स पाहिली तर बाटली गायब झाली होती. विभाच्या पायाखालची जमीनच सरकली. एखाद्यावेळी आपण ती बाटली दुसऱ्या कप्प्यात ठेवली असेल. तिने आधी दरवाजा बंद केला. पर्समधल्या वस्तू कॉटवर टाकल्या. बाटली गायब झाली होती. गेली कुठे? तेवढ्यातच दारावर थाप आली. मिसेस विभावरी, लवकर बाहेर या. तिने भराभर वस्तू पर्समध्ये कोंबल्या. धावतच जाऊन दरवाजा उघडला. डॉक्टर, सिस्टर सर्व पळत होते. विभा दुसऱ्या रूममध्ये होती. ती धावत कमलकडे गेली. कमल निपचित पडली होती. तिचे ठोके लागत नव्हते. कॉटखाली विभा शोधत असलेली बाटली होती. आपण आलो तेव्हा ही जागीच होती तर? तिनेच घेतली बाटली. बाजूच्या टेबलावर पुस्तक होते. त्यातून चिठ्ठी डोकावत होती. तिकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. विभाने ते पुस्तक पटकन पर्समध्ये ठेवून घेतलं. She is no more. Doctor म्हणाले. बाहेर चर्चा चालू होती. त्यांनी झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला आहे. विभा प्रचंड घाबरली होती. ती तशीच टॉयलेटकडे धावली. चिठ्ठी काढली. विभा, हे जग मी माझ्या मर्जीने सोडून जात आहे. बाळावर माझा कोणताही हक्क नाही आणि तो सोडून देऊन त्या चिमुकल्या जीवापासून लांब राहणं नसतं गं जमलं मला. मी फार गुंतले होते बाळात. मला माफ कर विभा. मी सुरुवातीपासूनच कपाळकरंटी आहे गं. जोडीदार आणि पोटचा गोळा दोघेही सोडून गेले. तू मोठ्या मनाने मला आपलंसं केलं. पण तू आता जे बोलत होतीस त्याचा अर्थच लावता येईना मला. तुला भीती वाटत होती माझी का गं? पाठची बहीण तू माझी. ते बाळ तुझ्या पोटी जन्माला आलं असतं तरी मी त्याची मावशी झाले असते. माय मरो आणि मावशी उरो म्हणतात या नात्यानेही मी खूप प्रेम केलं असतं त्याच्यावर. हक्क नसता गं गाजवला. पण तुझ्या मनात हा विश्वास कधीही निर्माण करू शकले नाही. मी अपराधी आहे तुझी. आता तुला आईच्या वचनातून मी मुक्त करत आहे. विभाला हुंदके आवरत नव्हते. तिने चिठ्ठी फाडून टाकली. परत धावतच कमलच्या रूममध्ये गेली. बाजूच्या टेबलावर ठेवलेल्या फोटोतून आई विभाकडे पाहत होती. या अपराधाचं शल्य घेऊन विभा आयुष्यभर प्रवास करणार होती. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.